मित्रांनो, आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. आनंदी राहण्याचे खूप सारे फायदे आहेत आणि दुःखी राहण्याचे खूप सारे तोटे. जर तुम्हाला खरोखर आनंदी राहायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपले हॅपी लाईफ या मराठी यूट्यूब चॅनलवरती मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. इतकी आनंदी राहा की जगाला ईर्ष्या होईल की या व्यक्तीला अशा कोणत्या गोष्टीचा इतका आनंद आहे. फक्त व्हिडिओमधल्या काही गोष्टी डोक्यामध्ये फिट करून घ्या, मग बघा तुमचं आयुष्य कसं आनंदामध्ये बदलून जाईल. मित्रांनो, रिकामं मन हे सैतानाचं घर असतं असं म्हणतात. म्हणून स्वतःच्या आवडत्या छंदामध्ये स्वतःला गुंतवून ठेवा. सतत काहीतरी चांगलं करत राहा. दररोजची कामं करत असताना आवडीचं संगीत बॅकग्राऊंडला चालू असू द्या. आवडतं गाणं पुन्हा पुन्हा ऐका आणि गुणगुणत राहा. खुश राहण्यासाठी खूप जास्त करण्याची काहीच गरज नसते. छोट्या छोट्या गोष्टींमधूनही आपण खूप आनंदी राहू शकतो. चिडचिडेपणा, डोक्याला आठ्या पाडणारा स्वभाव उखडून काढा. मनाला सतत शांत व प्रसन्न राहण्यासाठी सूचना द्या. आनंदी राहण्यासाठी पैसाच असावा असं काही नाही. तुमची मनस्थिती जर चांगली असेल तर तुम्ही नक्कीच आनंदी राहू शकता. सुखाच्या शोधामध्ये फिराल तर सुख कधीच मिळणार नाही आणि आनंदी राहण्याचा प्रयत्न कराल तर सुख मात्र नक्की मिळेल. दुसऱ्याचं यश पाहून कधीच घाबरू नका, चिंता करू नका, जळू नका, कारण हे त्यांच्या खूप दिवसाच्या मेहनतीचं फळ आहे. तुमच्या कार्यामध्ये जी लोक तुम्हाला मदत करत नाहीत अशा लोकांकडे दुर्लक्ष करायला शिका. आपल्याला खूप विचार येतात आणि सतत आपलं मन भटकतच असतं. अशा वेळी मनाला शांत करण्यासाठी मेडिटेशन करायला विसरू नका. मेडिटेशन केल्यामुळे आपल्या मनाला शांती मिळते आणि आपलं मन शांत होतं आणि मग आपल्याला खूप कमी विचार येतात. मनाला एक वेगळीच शांती मिळते. आपल्या आयुष्यामध्ये दुःख आणण्याचं मुख्य काम आपले विचारच करत असतात. म्हणून तुमच्या विचारांवर नियंत्रण ठेवायला शिका, कारण हेच विचार तुमचं आयुष्य घडवू शकतात आणि हेच विचार तुमचं आयुष्य बिघडवू सुद्धा शकतात.
कधी कधी काही गोष्टी घडल्या सुद्धा नसतात, तरी पण आपण त्या गोष्टीचा विचार करतो आणि मग स्वतःलाच त्रास करून घेतो. भविष्याचा विचार करण्यापेक्षा, रडण्यापेक्षा असं काहीतरी करा की ती वेळ तुमच्यावर येणारच नाही. खूप वेळा आपण एकांतामध्ये जेव्हा बसतो तेव्हा आपल्याला भूतकाळातील काही गोष्टी आठवतात. मुख्य म्हणजे त्या गोष्टी ज्या गोष्टीने तुमचं मन दुखावलं असतं. जर ह्याच गोष्टी तुम्ही वारंवार आठवत राहाल तर स्वतःचं आयुष्य बेरंग करून घ्याल. म्हणून त्या गोष्टींना विसरून जाण्याचा प्रयत्न करा. ज्या गोष्टी तुमच्यासाठी महत्त्वाच्या नाहीत अशा गोष्टींसाठी वेळ आणि पैसा खर्च करणं बंद करा. शांत मनाने निर्णय घ्या, म्हणजे पश्चाताप करण्याची वेळ तुमच्यावर कधीच येणार नाही. तुम्ही त्या जबाबदाऱ्या कधीच घेऊ नका ज्या जबाबदाऱ्या तुम्ही पार पाडू शकणार नाही. लोकांच्या आनंदासाठी हो म्हणणं बंद करा, कारण तुम्ही खूप वेळा दुसऱ्याचं मन जपण्यासाठी हो म्हणता आणि मग तुम्हाला त्रास होतो. दुसऱ्यासाठी पण जगा, पण सर्वात आधी स्वतःसाठी जगायला शिका, कारण या जगात तुम्ही कुणासाठी कितीही केलं तरी कमीच असते. सकाळी उठताक्षणी मनाला सूचना करा, आजचा दिवस खूप चांगला असेल, आज नक्कीच माझ्या आयुष्यात काहीतरी चांगलं घडणार आहे. स्वतःविषयी दररोज सकाळी पाच ते दहा मिनिटं चांगला विचार करा, म्हणजे तुमचा दिवससुद्धा चांगला जाईल. विचार करताना नेहमी पॉझिटिव्ह विचार करा, कारण आपण जसा विचार करतो तसंच आपल्यासोबत घडत असतं. स्वतःबद्दल कमी बोला आणि बोलताना महत्त्वाचं बोला. इतकंही बोलू नका की लोक तुमच्या बोलण्याला कंटाळून जातील. फक्त इतकंच बोला की लोक तुमचं बोलणं ऐकून घेतील. सतत चांगले पॉझिटिव्ह विचार ऐका आणि प्रत्येक विचारांवर चिंतन करा आणि प्रत्येक विचार हा काय शिकवण्याचा प्रयत्न करत आहे हे समजून घ्यायला शिका. नेहमी चांगलंच करा, म्हणजे चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यात परत येतील. बोलताना नेहमी स्मित हास्य ठेवून बोलायला शिका, यामुळे लोकांच्या मनात तुमच्याबद्दल आदर निर्माण होतो. शांत व मोकळ्या हवेच्या ठिकाणी कधीतरी फिरायला जायला शिका, यामुळे शरीराला मोकळी हवा मिळते आणि मनाला फ्रेश असं फील होते. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कितीही बिझी असला तरीही स्वतःसाठी वेळ काढायला विसरू नका. स्वतःशी बोला, स्वतःमध्ये काय कमी आहे ते शोधण्याचा प्रयत्न करा. तुमच्या कामामध्ये तुम्ही कशा पद्धतीने यशस्वी व्हाल यासाठी काही वेगळे प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे का ते बघा. यामुळे तुम्हाला तुमच्या कामामध्ये यश लवकर मिळेल आणि तुम आणखी जास्त आनंदी राहाल. दररोज आवडतं संगीत ऐका, दररोज व्यायाम करा, दररोज स्वतःला चांगल्या सवयी लावा, वाईट सवयींचा त्याग करा, छोट्या मुलांशी खेळा, जमलं तर कुणाची छोटीशी मदत करा. ह्या गोष्टी जरी छोट्याशा असल्या तरी तुम्हाला आनंद मात्र भरपूर देतील. स्वतःच्या हसऱ्या चेहऱ्याचा फोटो समोर ठेवा, यामुळे तुमचे विचार नक्कीच पॉझिटिव्ह होतील आणि तुम्हाला आनंदी राहण्यास मदत होईल. नकारात्मक विचारांचा पूर्णपणे त्याग करा, त्याऐवजी पॉझिटिव्ह विचार करण्याची सवय लावा. आयुष्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक संधीचा फायदा घ्या. दुसरे आपल्याविषयी काय विचार करतात हा विचार कधीच करू नका, कारण तुमच्या कामावर तुमचा विश्वास असेल तर तुम्हाला यश नक्की मिळेल. दुसऱ्यासोबत स्वतःची तुलना कधीच करू नका, कारण तुमच्यासारखं या जगामध्ये कोणीच नाही. भविष्याची चिंता करण्यापेक्षा वर्तमानामध्येच स्वतःच्या चुका दुरुस्त करण्याचा प्रयत्न करा. दररोज पुरेशी शांत झोप घ्या, भरपूर पाणी प्या, त्यामुळे तुम्हाला दिवसभर फ्रेश वाटेल. जी गोष्ट तुम्हाला पटत नाही अशा गोष्टींविषयी स्पष्ट शब्दात नकार द्यायला शिका. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा.